Preview, preview.
वाटतोय. आपणा सर्वांच्या कार्यकर्तृत्वामुळे आपली मराठी अधिकाधिक श्रीमंत झाली आहे. राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेचा अंतिम टप्पा म्हणजेच निकाल या ठिकाणी जाहीर करण्याची माझ्यावर पाळी आणली आहे यांनी, कारण या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत आपण गोपनीयता इतकी बाळगली की आपण तब्बल पाच परीक्षक या काव्यस्पर्धेसाठी निमंत्रित केले होते. त्यानंतर अशी अजून एक संकल्पना आम्हाला आली की आपलेच कदाचित परीक्षक हे असल्यामुळं निकाल जाहीर केल्यावर काही प्रश्न निर्माण होऊ शकतात, तो प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पाच परीक्षकांनी दिलेल्या निकालावर पुनश्च एकदा आम्ही अंतिम निकाल तयार करणारी टीम बसवली. म्हणजेच एकूण दहा जणांच्या नजरेखालून तुमची कविता इथून गेलेली आहे. या राज्यस्तरीय काव्यस्पर्धेचा निकाल जाहीर करताना इथे सहभागी झालेल्या, प्रथम आलेल्या, द्वितीय आलेल्या, तृतीय आलेल्या आणि उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त केलेल्या सर्वांचे मी एकदा पुनश्च अभिनंदन करतो. ज्यांचा क्रमांक आला नसेल त्यांचेही मी स्वागत करतो. त्यांनी पुन्हा हिरिरीने अशाच प्रकारच्या स्पर्धा आपण पुढेही आयोजित करणार आहोत, त्यामध्ये सहभागी व्हा. विशेष सांगायचं म्हणजे की आपण या दहा वर्षात प्रथमच काव्य स्पर्धा आयोजित केली आणि ती सुद्धा रोख पारितोषिक देणारी, कारण तुमचा आणि आमचा एकूण सर्वांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी गौरव अभिजात मराठी दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम किंवा या कार्यक्रमाचं शीर्षक तयार झालं, कारण तुमच्या आमच्यामुळेच यावर्षी आपण अभिजात दर्जा आपल्या मातृभाषेला प्राप्त झाल्याचा आनंद द्विगुणित करतोय. याचा पुनश्च मला आणि तुम्हाला अभिमान आहे. मला जास्त अभिमान का वाटतो, कारण तुम्ही माझ्यामुळे आहात नाही तर मी तुमच्यामुळे आहे. तुम्ही आज, कारण मी सर्वांपेक्षा कदाचित मी लहान असेल, तुमचा आशीर्वाद हा खूप मोठा आहे. तुम्ही माझ्या पाठीशी आहात म्हणून आपण शिलेदार हा वटवृक्ष करू शकलो. या ठिकाणी माझ्यासोबत मानद संपादक म्हणून काम करणाऱ्या आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय पद्माताई वाकुरे, कार्यकारी संपादक सविता पाटील ठाकरे, मुख्य सहसंपादक स्वाती मराठेताई, सहसंपादक म्हणून काम करणाऱ्या तारकाताई रुपवडे, या सर्वांचं योगदान खूप अमूल्य आहे. फार कमी दिवसात आम्ही दर्जेदार विशेषांक काढण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित त्यात चुका असतीलही, घरी गेल्यावर वाचा आणि मला सांगा की सर हे चुकलं आहे. मी प्रामाणिकपणे कबूल करतो त्यात चुका असतीलच, पण इतकं सगळं दिव्य करणं फार सोपी गोष्ट नाही आहे. आज तब्बल तेवीस पुस्तकं आपण फार कमी दिवसात काढली. इथे बावीस पुस्तकांचं प्रकाशन होणार होतं. काही कारणास्तव काही कवी कवयित्री आले नसतील, मी त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा दोन हजार पंचवीस या हा निकाल आज इथे माझ्या पुढे आहे. पद्माताई जाधव वाकुरे या कार्यक्रमाच्या मुख्य आयोजक, उद्घाटक, त्यानंतर प्रमुख आयोजक आमचे स्नेही अखिल सर, वर्षाताई, या सर्वांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा यशस्वी होतो आहे. अजून एक खंत मनात आहे, त्याबद्दलही मी माफी मागतो की छत्रपती संभाजीनगर आयोजन समितीला मी सहकार्य करू शकलो नाही कालपासनं. इथे आल्या आल्या जरा मला आश्चर्य वाटलं की सत्कार पुरस्कार वगैरे वगैरे, तर एक मनातली खंत पुनश्च एकदा बोलून दाखवतो. आज मी इथे आहे, माझ्यासोबत काम करणाऱ्या अर्धांगिनी संस्थेच्या मुख्य सचिव ॲडव्होकेट पल्लवी पाटील यांचंही खूप मोठं योगदान आहे, ते आज इथे उपस्थित नाही. त्यानंतर आमच्या संस्थेचे विश्वस्त प्रमुख आदरणीय अरविंद उरकुडे सर, अशोक लांडगे सर, संस्थेचे संस्थेच्या कोषाध्यक्ष माझ्यासोबत सर्व प्रसंगी काम करणाऱ्या आदरणीय सविता पाटील ठाकरे, त्यानंतर साप्ताहिक साहित्यगंधात मुख्य सहसंपादक, सह सहसंपादक, आमची प्रशासक टीम, मुख्य प्रशासक टीम, सहप्रशासक, या सर्व माझ्या सहकाऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनीही व्यासपीठावर यावं, कारण हा सत्कार आणि हा पुरस्कार हा माझ्या एकट्याचा नसून मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था व मराठीचे शिलेदार प्रकाशन संस्था तयार करणाऱ्या या संपूर्ण शिलेदारांचा आहे. धन्यवाद.